शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. मुंबई वृत्तपत्र लेखक संघांचे ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक, पत्रकार, समाजसेवक आयु सहदेव तांबे यांचे अल्पशा आजाराने दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये दुःखद निधन झाले. मुंबई वृत्तपत्र लेखक संघ आणि प्रकट महाराष्ट्रच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत, एका दिवशी पस्तीस जण जखमी, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढताना दिसते. एका दिवसात तब्बल पस्तीस नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण पश्चिमेतील वलपीर रोड परिसरात तर एका कुत्र्याने सलग पाच जणांना चावल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्येही कैद झाली आहे. यामुळे रुग्णालये रुग्णांनी भरली असून नागरिकांनी तातडीने भटक्या कुत्र्यांवर बंदोबस्त करण्याची मागणी करत आहे. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांचा आतंक सतत वाढत चालला आहे. एका दिवशी तब्बल पस्तीस नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची मोठी घटना उघड झाली आहे. काही जखमींवर कल्याण येथील रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काहींना खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. विशेष म्हणजे कल्याण पश्चिमेतील वलपीर रोड परिसरात एका कुत्र्याने सलग पाच जणांना चावले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. रात्रीत सकाळी रस्त्यावर फिरणं अवघड झालं असून लोक प्रशासनाकडे धाव घेत आहेत. कल्याणकरांनी मनपाकडे आणि स्थानिक प्रशासनाकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची तातडीची मागणी केली आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, कल्याण.
सैयद मोहसिन.
आप किधर जा रहे थे और क्या कितने लोगों
मैं घर पर से खाना खा के उतरा, बिल्डिंग के नीचे बाइक में चाबी लगा, बाइक चालू करने गया, वैसे आके मेरे को बिल्डिंग के नीचे कुत्ते ने पकड़ लिया। तो बस जब भी मैं उसको छुड़ाने गया तो नहीं छुड़ा, लास्ट में भाग गया।
कितने कितने लोगों को काटा?
पांच जन को काटेला है। पहले मेरे को काटा, फिर वो बच्चे को काटा, फिर ये मुल्ला जी वो पड़े बाजू में, इनको काटा।
कुत्तों की संख्या ज़्यादा बढ़ रही है।
बहुत बहुत वो छोटा बच्चा भी कोई रहता तो मर जाता था।
इंजेक्शन वगैरह दिया?
सब सब दिए।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आज सदुसष्ट श्वानदंशाच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. महानगरपालिकेतर्फे भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी <clears throat> निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्या जातात, तसेच अँटी रेबीज वॅक्सिनसुद्धा कुत्र्यांना दिले जाते. साधारण महिन्याला हजार ते अकराशे शस्त्रक्रिया येथे होतात. तसेच भविष्यामध्ये अजून एक डॉग सेंटर चालू करण्याचं महानगरपालिकेतर्फे प्रस्तावित आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.